नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या पाच डिसेंबरला वडकी हिंदकेसरीचं भव्य दिव्यचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट आता चालू आहे. मित्रांनो, उद्या आपल्याला सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पैऱ्यात पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका मथुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर मोठ्या मैदानात गुलालात राहतोच. मित्रांनो, मागच्या श्रीनाथ केसरी मैदानात कुणाला वाटलं नव्हतं की मथुर गुलालात राहील, पण मित्रांनो आदतमध्ये पळून आपला मथुर त्या मैदानात तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आणि आता उद्या वडकी हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपल्या मथुरचा पायरा उद्या या हिंदकेसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपला मथुर आणि चिमण्या ही जोडी आपल्याला उद्या या ओपनच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर बघूया आपण उद्या मथुरबरोबर कोण पळतंय, नक्की चिमण्या पळणार का दुसरा नंदी. तर स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा जर का चिमण्या आणि मथुर पळाला तर. तर मित्रांनो, या मैदानात आत्तापर्यंत जेवढे लॉट झाले त्यामध्ये मथुरच्या नावावर एकच चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक आठ तास क्रमांक चारवरती. तर या गटात आपल्याला शंभर टक्के आपला मथुर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.